राज्यामध्ये अनेक सामाजिक चळवळी या ठिकाणी चालू असतात, मग ते ओबीसीतल्या असतील, एस सीतल्या असतील, आदिवासींच्या असतील. परंतु आपण राज्याच्या एकंदरीत धोरणामध्ये जर बघितलं असलं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपण जर बघितलं, स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षाच्या वर झाल्यानंतर ज्या समाजाला न्याय पाहि मिळाला पाहिजे होता त्या समाजाला न्याय अद्यापर्यंत त्या ठिकाणी मिळाला नाही. तो सामाजिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की राज्यातल्या या समाजाकडं प्रस्थापित राजकारणी जाणून बुजून दुर्लक्ष करून त्याला फक्त वापरण्याची भाषा या ठिकाणी केली जाते. परवा वर्धा येथे बारा बलुतेदारांचा कार्यक्रम माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी पार पडला. विश्वकर्मा योजना देशभरात त्या ठिकाणी लागू केली. राज्यामध्ये केशशिल्पी योजना लागू केली. विश्वकर्माच्या नावाने एक महामंडळ त्या ठिकाणी केलं. उमाजी नाईक महामंडळ त्या केलं. संत राष्ट्रसंत गाडगेबाबा बारा बलुतेदार आर्थिक विकास महामंडळ केलं. असे अनेक उपमंडळ त्यांनी त्या ठिकाणी केले. परंतु हे जे उपमंडळ त्यांनी ज्या राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने केले हे फक्त निवडणुकीचा जुमला त्या ठिकाणी. याच्यामधून सर्वसामान्य कारागीर वर्गांना फारसा लाभ होताना आम्हाला त्या ठिकाणी दिसत नाही. दिखावा मोठ्या प्रमाणात आहे पण प्रत्यक्षात लाभ त्याच्यामध्ये होत नाही. या एक एक लाख रुपयाच्या बगरव्याजी पैशातून ते एक लाख रुपये घेण्यासाठी दोन जामीनदार त्यांनी ठेवलेले, एक सर्व्हिसवाला पाहिजे आणि एक जमीनवाला पाहिजे. या बारा बलुतेदार वर्गाकडं ना शासकीय जमीन म्हणजे शासकीय नोकरी आहे ना जमीन आहे, त्यामुळं ही अट त्यांनी ती पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे पंच्याण्णव टक्के कारागीर वर्ग याचा लाभ घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती सगळ्याच समाजाची त्या ठिकाणी. आणि म्हणून आमची विनंती अशी की तुम्ही महाज्योती ओबीसीसाठी आहे, पण महाज्योतीमध्ये जर बघितलं तर कुठल्या समाजाने लाभ घेतला ते तुम्हाला दिसेल. मी आरोप करत नाही, मी सिद्ध करून देतो. ओबीसी महामंडळ होतं, त्या ओबीसी महामंडळाची तुम्ही सगळी परिस्थिती जर जाणून घेतली तर कुठल्या तरी ज्यांच्या हातामध्ये जी सत्ता होती सत्तर टक्के पैसे त्या समाजाच्या त्यांच्या त्यांच्या पाहुण्यारावळ्यांना त्यांनी दिले. त्याच ओबीसी महामंडळातून पस्तीस कोटी रुपये कुणबी म्हणून मराठा समाजाला दिले. आणि जो कारागीर वर्ग या महाराष्ट्रामध्ये जडणघडण करणारा, ज्यांनी सगळ्या गावगाड्यातली अस्मिता जपणारा, छत्रपती शिवाजी महाराजांचं ऐश्वर विचार जपणारा हा खरा गावगाड्यातला बारा बलुतेदार मायक्रो ओबीसी भटका मुक्त जाती समाजातला हा वर्ग या सगळ्याच लाभापासून त्या ठिकाणी वंचित आहे. आजही एक जर सलूनचा व्यवसाय टाकत असेल, एक धोबी समाजाचा व्यवसाय टाकत असेल, एक कुंभाराचा व्यवसाय टाकत असेल तर पन्नास लाख रुपयाच्या कमी त्या ठिकाणी भाग भांडवल लागत नाही. आणि मग आमचा प्रतिप्रश्न सरकारला आहे की एक लाख रुपयामध्ये तुम्ही कुठलाही व्यवसाय करून दाखवा आणि ज्यांना व्यवसायाची जाण नाही त्यांना तुम्ही कोटी रुपये देता आणि ते कोटी रुपये देऊन ते त्या ते कोटी रुपये दिल्यानंतर त्यांची माफी सुद्धा तुम्ही ते माफ माफ सुद्धा करता. पण ह्या समाजाची अवहेलना ह्या सरकारने थांबवली पाहिजे. हे सगळं सांगण्यासाठी आम्ही शिवाजी पार्कला, मुंबई येथे शिवाजी पार्कला आमचा बारा बलुतेदारांचा मोठा कार्यक्रम मेळावा, शिवाजी पार्क म्हणजे कोणी आयुष्यात म्हणत नाही की शिवाजी पार्कला मेळावा घेणं, पण बारा बलुतेदार हिंमत दाखवतोय की शिवाजी पार्कला आमचा कार्यक्रम होणार आणि न भवितव्य न भविष्यात हा मेळावा होणार. राज्य सरकारने जर या समाजाची राजकीय दखल घेतली नाही, आता सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक पंधरा दिवसात ते किती दखल घेतात मला माहिती नाही, पण राजकीय दखल या समाजाची, या बारा बलुतेदार उपेक्षित वर्गाची जर त्यांनी घेतली नाही तर महाराष्ट्रात हे सरकार पुन्हा येणं नाही, एवढंच लाईन आम्ही या ठिकाणी आम्ही मागतो.
बरं, एकूण बारा बलुतेदार जो हा समाज आहे, यांची महाराष्ट्राभर किती टक्केवारी लोकसंख्या असेल?
लोकसंख्येच्या चाळीस टक्के हा समाज आहे. महाराष्ट्रामध्ये साधारणतः बारा साडेबारा कोटी लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये आहे, पण या लोकसंख्येच्या चाळीस टक्के समाज हा बा फक्त बारा बलुतेदार आहे. एस सी पूर्ण बारा बलुतेदार आहे, ओबीसीतला चाळीस टक्के बारा बलुतेदार आहे. आदिवासीमध्ये जे का कारागीर काम करणार त्यालाही बारा बलुतेदार शब्द, म्हणजे गावगाड्यामध्ये हे काम करणारे कारागीर वर्ग आहे, हे सगळे सगळे हे बारा बलुतेदार म्हणून त्या ठिकाणी ओळखतात.
साप्ताहिक बसवभूमिकासह बीबीएन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.